भूमिपुत्र लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचे अदानी एअर इंडियाला नाव नाही तर मनसे पनवेल तालुका अध्यक्ष रामदास भाई पाटील एकही विमान उडू देणार नाही. नवी मुंबई एअरपोर्टला मनसे पनवेल तालुका अध्यक्ष यांचा दणका. भूमिपुत्रांवर अन्याय होऊ देणार नाही, मग पुढचा कितीही मोठा बादशहा असो आम्ही खपवून घेणार नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावे.
तुम्हाला सांगतो की आत्ताच्या ज्या आमदारांच्या काही न्यूज बघतच असाल स्थानिक, तर त्या अनुषंगाने हा सरकार कुठंतरी चुपी रुस्तम भूमिका घेत आहे, कुठंतरी भूमिपुत्रांना डावलण्याचं काम करत आहे आणि हे आम्ही होऊ होऊ देणार नाही. कारण आमचं थेट लक्ष असतो की यांची भूमिका काय आहे. कारण तुम्ही बघत असाल बऱ्याचशा अशा न्यूज येत होत्या, त्याच्यामध्ये यांची भूमिका अशी ठोक नव्हती, कुठंतरी डजमालले होते हे लोक. तर आमचं त्याच अनुषंगाने आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, उद्या भूमिपुत्रांची रॅली आहे, त्या रॅलीला आमचा मनसैनिक सोबत आहे. त्याच्यानंतर जे काय पुढचं भूमिका घेणार आहोत, भूमिपुत्रांना सांगतो की आमच्या सोबत मागे उभे राहा, आम्ही पुढं होतो आणि एकही विमान यांचा करार झाला, एकही विमान या ठिकाणी उडू देणार नाही जोपर्यंत भूमिपुत्रांचे प्रश्न मार्गी लागत नाही. त्यांचा रोजगार असेल, नोकरी असेल किंवा सर्वप्रथम स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा नाव हा लागलाच पाहिजे. ही प्रतिष्ठा, आन बान शान ही भूमिपुत्रांची एकच, ज्याला भूमिपुत्राही स्वाभिमानाने व सर्व मिळून आज जे पण आपण पाहतो या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट किंवा त्याही जो दिलेलं योगदान आहे, जे दिलेलं घराची घराची आणि आपली घराची देखील जागा दिली आणि आपली शेती पण दिली, जर नाव लागत नसेल तर मनसे भूमिपुत्रांसोबत आहे. राज साहेबांच्या आदेश आदेशाचा वाट पाहूनच, त्यांचा पूर्ण आदेश घेऊनच या ठिकाणी आम्ही उतरू आणि यांच्या विमानाला साखली बांधू, दोर बांधू, उडवू देणार नाही.
स्वर्गीय साहेबांचा
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
मी बोलू. नमस्कार, मी चिंतामणी मुंगाजी, उपतालुका मनसे, भूमिपुत्र इथला मी स्थानिक. सर्वप्रथम पहिला जो नवी मुंबईचा एअरपोर्ट होतो आहे त्याला आज आम्ही एक आठ दहा महिना बघतो आहे. जास्त वर्ष दीड दोन वर्ष झाली असतील तरी लोकनेते दिबा पाटील साहेबांचा अजून कुठलाही नामकरणाचा अजून कुठलाही मुद्दा केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्राचा राज्य सरकार असेल यांच्याकडनं अजून कुठलाही ठोस अजून निर्णय या विमानतळाचा अजून काही झालेला नसल्यामुळं आता आम्ही <clears throat> त्यांच्या ज भूमिपुत्र म्हणून आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं या विमानतळाला जर लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव जर या लोकांनी दिला नाही तर याच्या पुढं या लोकांना आमच्या रोषाला सामोरं जावंच लागेल.
भूमिपुत्र म्हणून.
परंतु यांचं विमानं आणि यांचा एअरपोर्ट कसा चालू होतो आहे, कसे उड्डाण विमानतळाचं घेत आहेत ते याच्यापुढं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना बघून बघूच सन्मान्य राजसाहेबांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे तर सर्वप्रथम तुम्ही भूमिपुत्रांसोबत, त्याच्यानंतर आपलं जे काय असेल ते आपण सर्व महा महाराष्ट्र सैनिक असतील आमचे सर्व हे यांच्या या लढ्यामध्ये पूर्ण ताकदीनं या विमानतळाला आता आमचा विरोध असेल, कारण जोपर्यंत लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देत नाही तोपर्यंत आम्ही यांना इथलं एकही विमान उडू देणार नाही, आमची ठोस भूमिका असल्यामुळं. जय हिंद, जय महाराष्ट्र.